श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. स्वामी महाराज नेहमीच आपल्या भक्तांना सांगतात की अरे मला उगम नव्हता, मला अंत नाही, मला उगम नव्हता, मला अंत नाही, मी त्रैलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही, मी त्रैलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. माझं स्मरण करा देहभान विसरून, माझं स्मरण करा देहभान विसरून, मी हळुवार येईल मागून आणि कानात जाईल सांगून, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस नको मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, स्वामींचं हे वचन ऐकलं तरीही आपल्याला एक प्रकारची प्रेरणा मिळते आणि आपल्यासोबत कितीही अडचणी असल्या तरीही त्या अडचणींना सामोरं जाण जाण्याची शक्ती देखील मिळ मिळते. कारण आपल्या शक्तीचं नाव दुसरं तिसरं काहीही नसून फक्त आणि फक्त स्वामींची भक्ती आहे, फक्त आणि फक्त स्वामींची भक्ती आहे, जी आपल्याला अगदी मनापासून करायची आहे आणि कायमचं स्वामींचं होऊन जायचं आहे. तर स्वामी भक्त, चला तर स्वामी महाराजांचा संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. त्यानंतर तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असणार आहे त्या कमेंटद्वारे कळवा. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून बघ, एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून बघ, आणि समजा तू ल लढूनही हरला तर अजून एक शब्द आहे तो म्हणजे स्वामी. फक्त एकदा अंततेने हाक मारून तर बघ, फक्त अंततेने हाक मारून तर बघ, नशिबाचे फासे बदलून तुला हवं ते नाही मिळलं तर मग सांग. अरे आत्म्याचा आवाज परमात्मापर्यंत पो घेऊन जाणारा संदेश वाहक म्हणजे तुझी प्रार्थना, तू केलेले आमचं नामस्मरण, आणि जो आमचं नाम घेतो, मनापासून आम्हाला प्रार्थना करतो, आम्हाला शरण जातो, त्याची ही प्रार्थना आम आमच्या आमच्याकडे पोहोचतेच. कारण बंधन नाही आमच्या नामाला, अंत नाही आमच्या कृपेला, बंधन नाही आमच्या नामाला, अंत नाही आमच्या कृपेला. आणि कोणीही घ्यावे आमचे नाव, मग उपस्थित असतो आम्ही आमच्या भक्तांच्या कायम पाठीशी, ठाम आमच्या भक्तांच्या कायम पाठीशी, ठाम. आयुष्यात आयुष्य तुला रोज नवीन वाटेवर आणून ठेवणार, रोज नवीन प्रश्न देखील तुझ्यासमोर निर्माण होणार. अरे रोज जसे प्रश्न पडणार आहे तसंच प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देखील मिळणार आहे. म्हणून तू फक्त प्रश्नांना घाबरू नको.
तर त्या प्रश्नांचं उत्तर शोधण्यासाठी प्रयत्न कर आणि ती उत्तर शोधण्यासाठी तू आमचं नाम घे. जो आमचं नाम घेतो त्याला आपोआप उत्तर सापडतं सापडत जातात. जसं सूर्य उगवतो आणि मावळतो आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी उगवतो, हे चक्र असंच चालू राहणार. रात्र दिवसाचा खेळ चालू राहतो, तसंच तुझ्या आयुष्याचा खेळ देखील असा असाच चालू राहणार. अरे दुःख आलं म्हणून खचून खचून दुःख आलं म्हणून खचून जाऊ नकोस. सुखाचा दिवस पाहण्यासाठी तुला दुःखाची रात्र संयमाने घालवावीच लागणार आहे. म्हणूनच तुझा संयम मात्र कधीही तुटू देऊ नकोस. वाईट परिस्थितीत तू दाखवलेल्या आमच्यावरचा विश्वास आणि तुझा सेवेतच सेवतच सेवेतच सातत्य, त्यासोबतच तुझा मुठीत घट्ट धरून ठेवलेला संयम या गोष्टी तुला जिंकण्यासाठी मदत करत असतात. अशा वेळेस आम्ही तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.